सामान्य माणसाच्या दृष्टीला सामान्य माणसाला असा प्रश्न पडणं साहजिक आहे, कारण आपण जनरली आपल्याकडे कोणी वारलं तर 13 दिवस घराच्या बाहेर निघत नाही. परंतु इथली परिस्थिती वेगळी होती. अजितदादांचं अचानक जाणं, अचानक एक्झिट घेणं हे सगळ्या महाराष्ट्राला स्तब्ध करणार आहे. किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी हा फार मोठा धक्का आहे. मला असं वाटतं की अशा वेळी कार्यकर्ते सैरभैर होत असतात, कार्यकर्त्यांची हिंमत खचते, त्यांना हिंमत देण्यासाठी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे आणि तो खंबीरपणे सुनेत्रा वहिनींनी घेतला, त्याचं आम्हाला कौतुक वाटतं. आणि सुनेत्रा वहिनींनी शपथ लवकर घेतली म्हणजे काय झालं? उलट मला असं वाटतं की पक्ष एकसंघ राहिला पाहिजे, कार्यकर्ते टिकले पाहिजे, त्यांचं मॉरल वाढलं पाहिजे आणि आपलं आता कुणीच वाली नाही अशी जी भावना कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती ती सुनेत्रा वहिनींनी पुढे येऊन त्या कार्यकर्त्यांना हिंमत दिलेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकसंघ राहील सुनेत्रा वहिनींच्या नेतृत्वाखाली असं मला वाटतं. आणि त्याचं विनाकारण त्याच्या अजितदादांच्या जाण्यानंतर आरोप प्रत्यारोप करणं त्या विषयाला घेऊन आणि तो विषय चिघळणं हा त्यांच्या आत्म्याला शांती न देणारा विषय असेल. मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं सुनेत्रा वहिनी ताकदीनं पुढं आल्या, किंबहुना कालचं त्यांचं अजितदादांसोबतच्या बॉडीगार्डच्या घरी जाऊन त्यांच्या बायकोला सांत्वन त्यांनी दिलं, ही मोठी गोष्ट आहे. त्याला हिंमत लागते सगळं करायला.
पण दादांचा घातपात झाल्याचा संशय अमोल मिटकरी यांनी व्यक्त केला आहे. एकनाथ खडसे सुद्धा त्यांच्या त्या चौकशीबाबत त्यांनी समर्थन दर्शवले आणि याची न्यायालयीन चौकशी व्हायची त्यांनी मागणी केली.
असं आहे की एवढा VVIP मोठा नेता अजितदादांसारखा त्या विमानात बिघाड काय होतो, पायलट काय बदलला जातो, अशा ज्या काही म्हणजे शंका निर्माण करणारे जे काही प्रश्न आहेत हे अनेकांच्या मनामध्ये आहेत. तर अमोल मिटकरींनी मागणी केली आहे, नाथाभाऊंनी केली आहे, अनेकांनी केली आहे महाराष्ट्रामध्ये. तर मला असं वाटतं या अपघाताची कसून चौकशी झाली पाहिजे आणि ही घटना कशी झाली, कसं काय झालं, अजितदादा एवढा मोठा नेता कसा गेला, तर या घटनेची कसून चौकशी होऊन दूध का दूध आणि पाणी का पाणी त्याचं झालं पाहिजे आणि जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
हिंदीमध्ये.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.